तालुक्यामध्ये गोवा बनावटीचा मद्यसाठा जप्त करण्यात आली असल्याची घटना घडली आहे. खेड तालुक्यातील भेळसई नजीक 2,31,840 रुपये किमतीच्या गोवा बनावटीच्या मद्यसाठ्यासह 2,50,000 रुपये किमतीची झायलो कार असा एकूण मिळून 4,81,840 रुपयांचा ऐवज जप्त करण्यात आलाय. पोलीस निरीक्षक नितीन भोयर यांच्या नेतृत्वाखाली ही कामगिरी पथकाने केली आहे. या प्रकरणी चौघांना ताब्यात घेण्यात आले. सुमित संतोष गोरिवले, वयवर्ष 27, राहणार भेळसई गोरिवलेवाडी, राजाराम तानाजी जोईल, वयवर्ष 52, राहणार खेरडी चिपळूण, दिनेश दगडू कदम, वयवर्ष 40, राहणार वालोपे बेंडकरवाडी चिपळूण आणि सुधाकर कदम, राहणार भेळसई गंगवाडी अशी ताब्यात घेण्यात आलेल्या संशयितांची नावं आहेत. महिंद्रा कंपनीच्या झायलो कारमधून ते गोवा बनावटीच्या मद्याची वाहतूक करत असल्याची गोपनीय माहिती मिळताच पोलिसांनी सापळा रचला होता. पहाटेच्या सुमारास भेळसई नजीक मद्यासाठ्याची वाहतूक करताना चौघांना रंगेहात पकडण्यात आले. पोलिसांच्या या धडक कारवाईने बेकायदेशीरपणे गोवा बनावटीच्या दारूची वाहतूक करणाऱ्या व्यावसायिकांचे चांगलेच धाबे दणाणले आहेत. पोलिसांच्या कारवाईचे आता सर्व स्तरातून कौतुक करण्यात येत आहे.